या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स.
महाराष्ट्र हादरला. बापाने भर लग्नात मुलीवर अन् जावयावर झाडल्या गोळ्या. सजलेला मंडप काही क्षणातच सामसूम. जळगाव जिल्ह्यातील एक खळबळजनक घटना समोर आली. जिल्ह्यातील चोपडा शहरामध्ये मुलीने 2 वर्षापूर्वी प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून बापाने पोटच्या मुलीवर आणि जावयावर एका लग्न सोहळ्यातील हळदीच्या कार्यक्रमामध्ये धडाधड गोळ्या झाडल्या. या घटनेने मुलीचा मृत्यू झाला तर जावई गंभीर जखमी झाल्याची माहिती प्राथमिक माहिती आहे. तर घटनेनंतर जमावाने केलेल्या मारहाणीत सासराही जखमी झाला. ही घटना चोपडा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर परिसरात काल शनिवारी रात्री 10 वाजताच्या सुमारास घडली आहे. तृप्ती अविनाश वाघ, वय वर्ष 24 असं मृत विवाहितीचं नाव आहे. तर किरण अर्जुन मंगले, वय 48, राहणार शिरपूर असं आरोपी वडिलांचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तृप्तीने 2 वर्षापूर्वी अविनाश ईश्वर वाघ, वय वर्ष 28, दोधे, राहणार करवंद शिरपूर, सध्या वास्तव्यास असलेले कोथरूड पुणे याच्याशी प्रेमविवाह केला होता. आरोपी वडील किरण मंगले याला हा विवाह पसंत नव्हता. बहिणीकडील विवाह समारंभासाठी अविनाश आणि तृप्ती हे शनिवारी सायंकाळी चोपडा येथे आले होते. बहिणीच्या हळदीसाठी लेक आणि जावई त्या ठिकाणी आल्याची माहिती सासऱ्याला मिळाली. अविनाश याच्या बहिणीची हळद काल शनिवारी चोपडा शहरातील खाईवाडाजवळील आंबेडकर नगर येथे होती. त्यानिमित्ताने ते चोपडा येथे आले होते. त्यात तृप्तीने प्रेमविवाह केल्याचा राग वडील निवृत्त CRPF किरण मंगले यांच्या मनात होता. हळद सुरू असलेल्या ठिकाणी जाऊन त्यांनी मुलगी तृप्ती वाघ हिच्यावर आणि तिचा पती अविनाश वाघ यांच्यावर गोळीबार केला. या घटनेत मुलगी तृप्तीचा मृत्यू झाला, तर जावई अविनाश याला पाठीत व हाताला गोळी लागल्याने गंभीर जखमी आहे. दरम्यान अविनाशची प्रकृती गंभीर असल्याने त्याला जळगाव येथील रुग्णालयात उपचारांसाठी हलवण्यात आलं. या घटनेनंतर नातेवाईकांनी तिच्या वडिलाला मारहाण केली. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेही यांनी चोपड्यात जाऊन घटनेची माहिती घेतली.
प्रेम केलं म्हणून. माझ्या मुलाने त्याच्या मुलीला प्रेम केलं म्हणून तो राग होता.
काय विरोध का होता?
विरोध म्हणजे त्याला आमच्या घरी नांदवायचं नव्हतं. त्याची मुलगी त्याच्या घरी पाहिजे नव्हती. मग तो 2 वर्षापासून काय करत होता? तेव्हाच विचार करायला पाहिजे ना. तू माझ्या पोरीच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घातलं.
तुमच्या सख्या मुलीचं लग्न होतं?
हो, माझ्या सख्या मुलीचं लग्न होतं.
काय घडलं नेमकं? नेमकं काय घडलं?
म्हणजे आम्ही डीजे मध्ये नाचत होतो. मी माझे सर्व मुलं घेऊन नाचत होते, म्हणजे आमची फॅमिली सगळी नाचत होती, म्हणजे नवरदेवकडचे, आमच्याकडचे सगळे आम्ही नाचत होतो. मग तो मागणं आला, तोंडाला रुमाल वगैरे लावलं होतं, डायरेक्ट फायरिंग करायला लागला. डायरेक्ट पहिली गोळी माझ्या सुनाला मारलं.
नंतर?
नंतर मग माझी सून खाली पडल्यानंतर लगेच माझ्या मुलाला मारलं. दोन गोळ्या माझ्या मुलाला मारलं, दोन गोळ्या माझ्या सुनाला मारलं.
कोणी मारलंय का?
हे मुलीच्या वडिलांनी.
नाव काय?
किरण मंगळे.
तुमचे नात्यातले?
मिलिटरीवाला आहे.
नात्यातले?
फौजी.
तुमचे नातेवाईक आहेत का?
हो, सख्या नंदाचा नवरा आहे. सख्या नंदाचा जावई, म्हणजे भाचीचा नवरा सख्या.
मुलगी काही मेडिकल कॉलेजला शिकत होती?
हो.
आणि मुलगा?
मुलगा पण शिकलेला आहे, 13वी झालेली आहे त्याची. कंपनीमध्ये कामाला आहे, कमिन्स कंपनीमध्ये.
म्हणजे
तुमचा काही नकार नव्हता लग्नासाठी?
नाही.
तुम्ही तयार होता?
हो.
त्यासोबत म्हणतात की काही प्रेग्नन्सी वगैरे होतं?
हो.
किती दिवसाची?
चौथ्या महिन्याची.
आता?
आता.
वारला तेव्हा.
हो.
तर नेमकी काय मागणी राहणार तुमच्या आता यात?
आता माझी मागणी काही नाही, त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, नाही तर कायमचं जेल एंट्री होऊन त्या जेलमध्ये सडून मरायला पाहिजे.
आमच्या या चोपडा या ठिकाणी आमच्या पाटीलगडी आंबेडकर नगर भागात आज रविवारी आमचे या इथे आमचे वाडे परिवार म्हणजे आमचे गणेश चिंतामण वाडे यांचे लहान चिरंजीव प्रदीप गणेश वाडे यांच्या विवाह सोहळा आमच्या या पाटीलगडी आंबेडकर नगर भागात ठेवलेला होता. काल म्हणजे 26 तारखेला त्यांच्या हळदीचा कार्यक्रम होता. हळदीचा कार्यक्रम हा आमच्या इथे साध्या पद्धतीने सर्व आमचे नातेवाईक, सर्व समाजातील सर्व बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी आलेले होते व असा हळदीचा कार्यक्रम चालू असताना या ठिकाणी कोणी माथे फिरू, आता आम्हाला कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही काही माहीत नसताना ते या ठिकाणी आले आणि त्यांनी गोळीबार करून या ठिकाणी त्यांनी असा गोळीबार केला की हा निरपराध आमचा समाज सैरावैरा पळायला लागला. आणि आम्ही त्या ठिकाणी आमच्या ज्या आया बहिणी होत्या, लहान मुलं होते, आम्ही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत त्या इस्माने या ठिकाणी गोळीबार केला व एक महिला जागेवर ती मृत पावली. पण अशा परिस्थितीत आम्ही सर्व वाड्यातील, आमच्या आंबेडकर नगर भागातील सर्व आम्ही आंबेडकर अनुयायी सर्व या ठिकाणी रात्रपासून जागून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला की भो घटना ही आमच्या इथली नसून ही जी मुलगी आहे त्या मुलगीकडून आलेले ते पुण्यावरून आलेले कोण गाव गुंड आहेत काय आहेत ते त्याच्या प्रकार आम्हाला काही माहीत नाही. पण आता सकाळी माहीत पडतंय की कुठेतरी प्रेम प्रकरण ते उघडकीस येतंय. पण त्यांनी या ठिकाणी एका गरीब व्यक्तीच्या घरी हा लग्न सोहळा होता, हा मंगल परिणय सोहळा होता, या ठिकाणी त्यांनी अशी धुमाकूळ घालून सर्व या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाचा सत्यानाश केला. आणि तरी सुद्धा आम्ही तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसरणीला मानून आम्ही आज एका साधा पद्धतीने आम्ही बौद्ध पद्धतीने आम्ही मुलीची आई आणि मुलाचे आई वडील मोठे काका यांच्या साक्षीने आम्ही या ठिकाणी घरामध्ये लग्न घरातही आम्ही साध्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी त्यांच्या लग्नविधी हा पार पाडलेला आहे.
मुलगा आणि मुलगी जे होते त्यांचं कोण नेमकं नातेवाईक, कोणाच्या कोणाच्या नात्यातलं लग्न होतं?
तेच माहीत नाही सर. इथे जे आलेत आता इथे जी आमची मुलगी आम्ही जी मुलगी केलेली आहे त्या मुलगीकडच्या ते कोण नातेवाईक आहेत ते नातेवाईक आम्हाला काही माहीत नाही. फक्त जी मुलगी आहे ती आता आम्हाला माहिती आहे की ती आम्ही मुलगी केलेली आहे. आणि आता हे जे आलेले आहेत ज्यांनी गोळीबार केला यांना कोणी ओळखत नाही.
ते होते ते त्यांना मारलं ते.
हा, जे
पण ज्या मुलीचा मृत्यू झाला तिचे ते वडील होते ज्यांनी गोळीबार केला असं पोलिसांनी माहिती दिलेली आहे. हा.
हो, ते आता माहीत पडतंय की ती मुलगी त्यांची मुलगी होती. तिने काही दिवसापूर्वी काही एका म्हणजे आई वडिलांना विचारता तिने काही लग्न केलेलं होतं, त्याचा राग म्हणून त्यांनी या ठिकाणी आले आणि तो त्यांनी मुलीला मारण्यासाठी आले, पण त्यांनी सैरावैरा गोळीबार केल्यामुळे एक दुसरी महिला सुद्धा जखमी झाली.
दादा, नवरी मुलगीकडचं गाव कुठलं आहे?
हा, आमची जी नवरी मुलगी आहे ती आमच्या शिरपूर तालुक्यातील करवंद गावाची मुलगी आहे, वाघ परिवारातली ती मुलगी.
सगळा प्रकार नक्की काय घडलेला आहे?
काल चोपडा शहरामध्ये रात्री 10 वाजताच्या सुमारास आंबेडकर नगरामध्ये एका ठिकाणी लग्नाचा कार्यक्रम होता आणि त्याच्या आदल्या दिवशी आज लग्न होतं, काल त्याच्या हळदीचा कार्यक्रम होता. हळदीचा कार्यक्रम सुरू असताना अचानक त्या ठिकाणी एका व्यक्तीनं गोळीबार केलेला आहे. त्या गोळीबारामध्ये ज्या व्यक्तीनं गोळीबार केला त्याची स्वतःची मुलगी आणि जावाई या दोघांना गोळी लागलेली आहे. मुलगी मरण पावलेली आहे आणि जे